नमस्कार, मी रुचिता. ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण बेदाणा, कांदा, काकडी, सोयाबीन आणि कापूस बाजाराची माहिती घेणार आहोत. बेदाणा दरातील तेजी मागील दोन महिन्यांपासून टिकून दिसतीये. लग्न सराई आणि सण समारंभामुळे बेदाण्याला चांगली मागणी आहे, पण दुसरीकडे बेदाणा पुरवठा मर्यादित दिसतोय. यंदा बेदाणा निर्मितीला द्राक्ष टंचाई भासली होती, त्यामुळे बेदाणा निर्मिती संथ गतीने सुरू होती. मागणीच्या तुलनेत पुरवठा कमी असल्याने दर टिकून आहेत. नव्या बेदाण्याला प्रति किलो शंभर ते अडीचशे रुपये दर मिळतोय. त्यातच देशभरातून बेदाण्याला मोठी मागणी आहे, त्यामुळे दरही टिकून राहतील असा अंदाज बेदाणा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. बाजारातील वाढत्या आवकेमुळे कांद्याच्या भावावरील दबाव कायम आहे. देशातील महत्त्वाच्या कांदा उत्पादक राज्यांमधील बाजारांमध्ये आवक चांगली सुरू आहे. त्यामुळे सध्या कांद्याला बाजार समित्यांमध्ये सरासरी एक हजार ते एक हजार चारशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. बाजारातील कांद्याची आवक आणखी काही आठवडे कायम राहण्याचा अंदाज आहे, त्यामुळे दरावर दबाव दिसू शकतो. मात्र बाजारातील आवक कमी होत गेल्यानंतर दरातही सुधारणा दिसू शकते असा अंदाज कांदा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. सध्या उन्हाचा चटका वाढल्याने काकडीला चांगली मागणी आहे. दुसरीकडे बाजारातील काकडीची आवक चांगली सुरू आहे. मागणी आणि आवक यामुळे राज्यभरात काकडीचा बाजार टिकून आहे. राज्याच्या वेगवेगळ्या भागात काकडीला सध्या एक हजार शंभर ते एक हजार आठशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. काकडीची आवक पुढील काही आठवडे कायम राहील, त्यानंतर आवकेत घट येऊन दरात सुधारणा होऊ शकते असा अंदाज व्यापारी आणि शेतकऱ्यांनी व्यक्त केला आहे. डोनाल्ड ट्रम्प यांच्या व्यापार युद्धामुळे सोयाबीनच्या आंतरराष्ट्रीय बाजारात चढउतार दिसत आहेत. मागील आठवड्यात डॉलरची मूल्य कमी झाल्यानंतर सोयाबीनचे भाव वाढले होते. आज सोयाबीनचे वायदे दहा पूर्णांक चाळीस डॉलर प्रति बुशेल्सवर होते. सोया तेलालाही चांगला आधार मिळाला. देशातील बाजारातही सोयाबीनचे भाव वाढले. प्रक्रिया प्लांटचे खरेदीचे भाव चार हजार पाचशे ते चार हजार सातशे रुपयांच्या दरम्यान होते, तर बाजारात सोयाबीन चार हजार दोनशे ते चार हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान विकले गेले. सोयाबीनच्या भावातील चढउतार तात्पुरत्या घडामोडींमुळे सुरू आहे. मात्र सोयाबीनच्या भावात फार मोठ्या तेजीची अपेक्षा नाही असं अभ्यासकांनी सांगितलंय. आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाच्या भावातही काहीसे चढउतार सुरू आहेत. कापूस पुन्हा एकदा सदुसष्ट सेंट प्रति पाऊंडच्या दरम्यान पोहोचला. देशातील बाजारातही कापसाची आवक कमी आहे, त्यामुळे दरालाही चांगला आधार आहे. देशातील बाजारात कापसाची आवक चाळीस हजार गाठींच्या दरम्यान पोहोचली आहे, तर बाजारभाव सात हजार तीनशे ते सात हजार आठशे रुपयांच्या दरम्यान आहे. कापसाची बाजारातील आवक आणखी कमी होत जाणार आहे. भारताची आयात वाढत असल्याने आंतरराष्ट्रीय बाजारातही दराला आधार मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे कापसातील दरवाढ कायम राहू शकते असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे.